महिलाचा ग्रुप आहे मग काय करते म्हणूनच होत रे बाबा आपणच करावं लागतो आता तुमचा आशीर्वाद मिळाला किती दोन लाख तीन लाख तीन नव्वद चार लाखाला इथे येतो आता मी लय गेले तुम्हाला सांगत आहे तुम्ही हाय की पाच दहा लाख काय विचारायचं नाही ना आपण विचारायचं का आपल्याला काय कमी आहे जावधरप जाऊतोय सगळं खाऊ घडत जाऊ नाही माझा सागर दादा आणि बालू दादा मागच्या yes. दोन आठवड्यापूर्वी तुमचा इंटरव्यू प्लॅन केला होता पण आता काय मी ड्युटी पण करते थे थे करते त्याच्यामुळे आता आणि त्यांनी खरंच म्हणलं आजीला मी घेऊन येणार आमच्या बार्शी कोल्हापूर तर गाडी काय पाहिजे आए, <laughs> ना आता युट्यूब ला गेले बाबा तुम्हाला आजी बी हाय तुम्हाला त्याला आई नाही की मी खाय नाही त्याला बघितलं तुम्हाला आई मला आपल्याला टाकलं घरी येऊ दे की आपण जेवायला खायला पडू येऊ दे भेटायला पडू आळंदीत बाई भोत जात बसली होती साडी तो नको गेला अरे बाई आधी चला मी तुम्हाला नको गे नको सगळे आपल्यासाठी येते फेड्या सुद्धा बांधले तर दोन जाग्याला आता काय बांधा नाही बांधव असं फेरल्यावर किती राहणं आला आजी आता आता तोला सांगू गा पुण्यात पण मी असताना बावी राहणार बावी तालुका माडा झेला सोलापूर बावीस माझं नाव सांगत सुंदराबाई खंडू राहणार बावी तालुका माडण बावी का बावीण मग काय बावी झेला सोलापूर माडा नाही बावी म्हणजे मी बावीची झाली तर मोरे